का जेवायचा टाइम लगेच जेवाय बसला, झालं का खुरपून बी?
आला की मालकीन, आला का आता हुटावून शेळ्या राखायला आता?
आता यावंच लागतंय बाया, खुरपा आहेत म्हणल्यावर.
हा, आता एवढ्या उशिरा का?
मालकीन बाईचा आताशी उरकलंय,
आता घरचे काम
हा.
तुमचा जेवणाचा टाइम तर त्यांचा आताशी झालाय सगळं.
हा.
घरी लेकरू आहे व्हय, मला काम.
आणि एवढ्या बायाच्या माग का अजून?
मग बायाच्या माग राहावंच लागत आहे.
आता उशिरा येऊन.
लवकर आले तरी, नाही तर काल किती उशीर झालता.
मालकीने खुरप घेऊन खुरपा येऊ लागतंय लवकरच.
हा.
मालकीन बाई आहेत नुसता हुटावून शेळ्या राखायला.
ते आई नाही का वा, त्याच्यामुळे उशीर झालाय.
हा.
आई असल्यावर उशीर होत नाही मला.
मग उशीर तुम्हाला झाला म्हणून आम्हाला ताणताव का?
हा, मग तुम्ही काय आणि तुम्ही पॅन्टी का घातल्यात बरं?
आता कपडे मळाचे तर म्हणून.
हा, धुवा येत नाही का मग पॅन्टी?
नाही, माय म्हाताऱ्या माणसाला कशाचे धुवा येते तर?
सुना असते की धुवायला.
हा, कशाच्या सुना बाळा हाय का कुणाच्या सुना?
हा,
हिच्याकडे द्या जा की आणून, मालकीन बाईकडे द्या कपडे आणून धुवायला,
नाही का की धुवीत. हा, द्याव्या लागतील मालकीनीकडच.
हा, धुते माय, माझं काय नाही. हो, द्या द्या.
हा, झालं बरं झालं आता उद्या.
द्या आणून रटावून, लय कामाची आहे मालकीन.
हो, झालं आज काम बी संपलं तुमचं.
हा, उद्यापासून आणून द्या, कुठे का जायना आणि आणून देता धुवायला.
खुरपायचं झाल्यावर सगळं जेवणाच्या टायमाला आल्या आता खुरपायला, खुरप घेऊन.
हा.
काल खुरपू लागलं नाही का? होय, मावशी, नाही का खुरपू लागलं
हा, कवा
कुठं
काल?
खुरपीला माय उलीस खुरपीला बरं वाटलं आम्हाला.
ओलीचं खुरपी लगे पळाली लगेच घरी.
मग मालकीन बाईचं तसंच असतं या.
हम्म.
जेवण करावं मालकीन बाई, का भाकर घेऊन घे आला ना रानात?
तुमच्या आधी मी जेवण बसले वा.
हा? भाजी फिजी घेऊन यायचं, आया बाया रानात हायता मिळून जेवण गेले असते, आपण घरीच खाऊन आलाव.
नाही, मी घरी जेवून आले, मला इथं रानात बसून नाही जेव वाटत.
हम्म, बाया संग नाही जीव वाटत.
लय स्टँडर्ड आहे ती, स्टँडर्ड आहे ती, शहरातले आहेत, त्यांना रानात
इथं कुठं बसा माय खरतेत खात.
हे खरट आहे का? रानात खायला नशीब लागते, रानातलं जेवण करायला.
रानात जेवण जातंय, घरी जेवण जात नाही चार माणसात.
नाही माय, मला नाही बसू वाटत व रानामध्ये, मी येत बी नाही रानात, ह्यांनी मला घेऊन येते तर रानामध्ये.
तिला घरी झोपाय पाहिजे फक्त.
हा, यावं लागत असतंय व, घरी कसं बसून मेळ लागत असतंय.
आता यावं लागायला की आई नाही तर यावं लागतंय आता रानात.
उरका मालकीन बाई, खुरपायचंय, आलाव द्या दुपारी लगे बसला का इथं पसारा मांडून.
थांबा की आता बाया खा म्हणा, एकदा खाऊ द्या की मला दोन घास.
बरं राहू दे, ह्याच्यात टाकते टाकते.
बरं खावा खावा दोन घास.
लगेचच उठा उठा करता, जरा बसलं नाही की.
हा आलावच कामदार काही करून दोन माणसाच्या दोन भाकरी करून आलाव 2 वाजता दुपारी.
खाऊ द्या व मालकीन बाई, आमच्या जवळ दोन घास खाऊ द्या.
काय होतंय मग?
खा तुम्ही बी,
हा बाया सोडाय आला असेल टायमाला, कामाच्या
हा, बाया सोडायचं आले वान.
खा तुम्ही बी थोडं जेवा.
सुट्टी व्हायच्या टायमाला.
मालक बाबू खावा भाकर.
आमचं झालं, आमचं सकाळी असतं चटणी पाटा काही असेल ते असते सकाळ सकाळ, एकदा हाणलं की झालं मोकळं आमचं.
हो, चटणी पाटा सकाळ सकाळ स्वयंपाक होतोय की चटणी पाटा.
हो सकाळ सकाळ कुठं स्वयंपाक होतंय, हाय ती शिळं खाऊन यावं लागतंय.
हा, जमतंय का?
मग उरका उरका जरा मालकीन बाई, घ्या मनावर जरा, लावा कणकण दोन चार पाते.
खाऊ द्या व, जीव द्या दमाने व.
अहो खाऊ द्या की मला भात थोडासा.
आला की बिस्किट पुढे खाऊन.
काय होतंय त्या बिस्किट पुड्यानं?
त्यांना तीच आहे सगळं अप्रूप बिस्किट पुढे, दुसरं काय लागलं भाजी भाकर नाही जमत त्यांना जास्त.
बिस्किट चांगले नाही तर नाही खायला, खात जाऊ नका.
हां तुमच्या हाताखाली आता तुमच्या मस्त गँगमध्ये सामील करून घ्या तिला आता दररोज न्याचा कामाला.
हो. चल माय, उद्यापासून आमच्या सोबत कामाला.
न्या जरा तिला ताना जरा.
आणि लेक सांभाळाय तुम्ही.
हां मी आहे सांभाळ सांभाळ आहे, न्या फक्त तिला जरा कामाला ताना.
हा ते आता
लेक ती बारका तुमचा.
लेक राहता येन.
बाबा दमा दमानं करील काम बी.
करायचीच आहे होय हो, कवा बी करायचीच आहे, शेत आहे तिथं करावंच लागतंय.
मग करावंच लागतंय.
ते बी खा थोडी भाकर आणि भेंडी
नग
घ्या घ्या घ्या, लाजू नका, घ्या घ्या व नाही नाही म्हणायचं आणि दाबून
नग हो.
खा ग.
हाणायचं, घ्या
खाऊ का ना ग?
खावा की, खावा खावा लवकर लवकर. पाती लावा आता दोन चार, जसं खाल्लंय तसं पाती बी लावा आता दोन चार कणकण,
लावावं लागतं आणखी.
बरं मला
नाही तर पळता लगेच थोडं खुरपी लगे घरी लगेच.
घरी जायचं.
<laughs> काय की त्या घरी गटोडं पुजले, घरीच पळालेलं असतात, थोडं आलं की लगे घरी पळते आता.